अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला तर्कसंगती आणि अनुमान या सदराखाली विचारले जातात. त्यावेळेला मॅथमॅटिक्स, अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, घनघनमूळ अशा अनेक भानगडी आपल्या मेंदूमध्ये असल्या पाहिजेत आणि असून फायदा नाही, त्या वापरता आल्या पाहिजेत. तुम्हाला वापरता येतंय का ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Welcome back my dear friends. आजचा हा छोटासा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा असणार आहे. त्याचं कारण आहे, बालवयापासून आपण शालेय आणि सहशालेय स्पर्धा परीक्षांच्या तयारीचा विषय करीत असतो आणि ही तयारी काल सुसंगत आहे. म्हणजे काय, आजच्या काळाला प्रत्येक विद्यार्थ्यांनी अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं प्रिपरेशन हे केलंच पाहिजे, याला नाविलाज आहे. ठीक आहे, अर्थात विद्यार्थ्यांच्या मनावरती ताण आला नाही पाहिजे ही गोष्ट खरी आहे, मात्र आजच्या या कॉम्पिटिशन मध्ये टिकायचं असेल तर त्रास होतोय हा विषय व्हायला नाही पाहिजे. त्रास खूपच होत असेल ना तर त्या होणाऱ्या त्रासाला समजावून सांगा, बच्चू अगर तकलीफ आपको बहुत हो रही है तो उस तकलीफ को ये बताओ कि तकलीफ तो बहुत छोटी है क्योंकि मेरा सपना तुझसे भी बड़ा है. सो welcome back बेटा. आज आपण बुद्धिमत्ता या विषयामध्ये अतिशय महत्वाच्या असणाऱ्या तर्कसंगती आणि अनुमान याच्यातले काही छोटे छोटे प्रश्न घेणार आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला एखादा प्रश्न ट्रिकच्या माध्यमातून कसा सोडवायचा किंवा त्याचं प्रॉपर स्पष्टीकरण तुम्हाला मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर पहिला प्रश्न आहे पहा, सोनाली राजूपेक्षा वयाने मोठी आहे, राजू हा राणीपेक्षा मोठा आहे, सोनालीचा जन्म छोटू नंतर झाला, तर वयाने सर्वात मोठा कोण? व्हेरी सिंपल ट्रिक. काय करायचं आहे, साध्या रेषा मारून सुद्धा तुम्ही हे उत्तर करू शकता, पण छोटी मुलं आहोत लक्षात घ्या. खरं तर मोठ्या मुलांच्या माइंडमध्ये त्याचं उत्तर रेडी होत आहे, पण आपलं माइंड अजून एवढं Hundred percent develop झालं नाही ना, त्यामुळे आपल्याला ऑन बोर्ड किंवा ऑन पेपरच काम करावं लागेल.
Oh my god.
तर सांगितलेल्या पद्धतीनुसार काय आहे, सोनाली राजूपेक्षा मोठी आहे, ओके, ही डोंबडी इथं दिसते ना, शेंबडी मोठीच आहे. त्याच्यानंतर राजू हा राणीपेक्षा मोठी आहे, बाबा राजू को रानी से, बस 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 बस, पुढे लक्ष द्या, राजू राणीपेक्षा मोठ्या, दोघे बाजू बाजूला थांबले बाबा. पुन्हा काय दिलेलं आहे क्लू, क्लायमॅक्स कुठे आहे, सोनालीचा जन्म छोटू नंतर झाला, सत्यानाश. एवढं सगळं करून पुन्हा एंट्री कोणाची झाली आहे, छोटूची. वो तो सिर्फ नाम का ही छोटू है लेकिन है सबसे मोटू. क्यों? बाय एज, उंचीचा इथं संबंध नाही, वयाचा विषय लक्षात घेतोय आपण. तर सगळ्यात मोठा कोण ठरला, छोटू ठरला, आणि म्हणून वयाने सर्वात मोठा छोटू आहे. ठीक आहे, ट्रिक आवडली असेल, कळाली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला लाजू नका. पुढे लक्ष द्या, दुसरा प्रश्न. आता हा प्रश्न तर खूप वेळा लहान मुलांच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी विचारला जातो. MTS असेल, Jr. IAS असेल किंवा अजून कुठल्याही प्रकारच्या मंथन वगैरे अशा परीक्षांमध्ये हे प्रश्न पडतच असतात. काय प्रश्न आहे, दोन भावांच्या आजच्या वयात आठ वर्षाचा अंतर आहे, तर आणखी आठ वर्षांनी त्यांच्या वयात किती अंतर असेल? अरे बाबा एक लक्षात घे, जर अशा पद्धतीनं तुम्हाला प्रश्न विचारला असेल ना की बाबा आजचं वय दोघांचं एवढं आहे तर अजून आठ वर्षांनी त्या दोघांच्या वयात फरक किती असेल, अरे सत्यानाश. <laughs> अजून आठ वर्षानं काय, अजून साठ वर्षांनी सुद्धा त्या दोघांच्या वयामध्ये आठच वर्षाचा फरक राहील. काय दोघांचं वय पॅरलल वाढेल ना, का एकाच वय वाढत चाललंय आणि दुसरा तिथंच राहू लागला, असं होतंय का? अजिबात होत नाही. लक्षात घ्या, दोघांची वय कशी वाढत जातील, पॅरलल वाढत जातील, अजिबात नुकसान होणार नाही. नाहीतर राम्याचं वय वाढायला लागले आणि सोम्याचं वय तसंच थांबलंय, असं होतंय का? होत नाही. त्यामुळे हा प्रश्नाचं उत्तर ऑल टाइम लक्षात ठेवा. जर आजचा फरक आहे, मेल्यावर बी तेवढाच फरक राहील. आलं लक्षामध्ये? म्हणून सांगतोय दोघांच्या वयामध्ये तेवढाच फरक राहील, लक्षात घ्या, तो बदलणार नाही, आठ वर्षाचाच फरक राहील. केदार केतनपेक्षा चार वर्षांनी लहान आहे. केदार केतनपेक्षा चार वर्षांनी लहान आहे. केदारचे आजचे वय बारा वर्ष असल्यास चार वर्षानंतर दोघांच्या वयांची बेरीज किती असेल? बा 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 बा. प्रश्न नीट समजून घ्या. केदार केतनपेक्षा चार वर्षांनी लहान आहे, म्हणजे केदार लहान आहे, केतन मोठा आहे. मेथड सांगितले पहा इथं, केदार लहान आहे, केतन मोठा आहे, लक्षात घ्या. मग आता अशा वेळेला काय करायचं आहे, दोघांची स्टेप वन, दोघांचं आजचं वय, दोघांची आजची वय काय आहे. इथे एक क्लू दिला बघा तुम्हाला, केदारचं आजचं वय बारा वर्ष आहे, मग केदार लहान आहे, आजचं वय बारा वर्ष आहे, मग केतनचं वय किती असेल तर प्लस चार, कारण केतन मोठा आहे. जर केदार केतनपेक्षा चार वर्षांनी लहान आहे, याचा दुसरा अर्थ काय होतो, केतन हा केदारपेक्षा चार वर्षांनी मोठा आहे, म्हणजे जर केदारचं आजचं वय बारा वर्ष आहे तर केतनचं किती असणार, अर्थात सोळा वर्ष असणार. आता पुढे काय विचारलंय, चार वर्षांनी जे काही दोघांचं वय असणार आहे त्याची बेरीज किती. घाबरायची गरज नाही आहे. काय करणार, दुसरी स्टेप, चार वर्षानंतरची दोघांची वय आहे, म्हणजेच काय होईल, बारा मध्ये पण चार ऍड होईल आणि सोळा मध्ये पण चार ऍड होईल चार वर्षानंतर. मग बारा आणि चार किती झाले, सोळा. केदारचं वय सोळा असेल तेव्हा केतनचं वय किती असेल, वीस असेल. आणि दोघांच्या वयाची बेरीज अर्थातच किती असेल, तिसऱ्या स्टेपमध्ये दोघांच्या वयाची बेरीज किती असेल, छत्तीस वर्ष असेल. लक्षामध्ये घ्या बेटा, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला तर्कसंगती आणि अनुमान या सदराखाली विचारले जातात. त्यावेळेला मॅथेमॅटिक्स, अंकगणित, बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ अशा अनेक भानगडी आपल्या मेंदूमध्ये असल्या पाहिजेत आणि असून फायदा नाही, त्या वापरता आल्या पाहिजेत. तुम्हाला वापरता येतंय का ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूत नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.